नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण एक आपण डिस्कशन कसं करतो ग्रुपमध्ये तसंच आपण एक आर बी आयची कन्सेप्ट बघणार आहे. आर बी आय पत नियंत्रण कसं करते ते. मग पत नियंत्रणाचे दोन साधनं आहेत, एक कुठलं संख्यात्मक साधनं आणि दुसरं आहे गुणात्मक, त्यालाच आपण उभयधात्मक साधनं म्हणू. आता संख्यात्मकमधलं आपण त्याचे दोन टाईप पडतात, एक प्रत्यक्ष साधनं आणि दुसरं अप्रत्यक्ष साधनं. आता प्रत्यक्ष साधनामध्ये आपण पहिलं बघूया C R R. C R R म्हणजे काय? कॅश रिझर्व्ह रेशो, म्हणजे त्याला आपण मार्केट काय म्हणतो, रोख राखीव प्रमाण. मग हे आर बी आयचं पत नियंत्रणाचं एकदम प्रभावी साधन आहे. अनुसूचित बँका म्हणजे काय असते, आर बी आयच्या दुसऱ्या ज्या अनुसूचीमध्ये आपल्याला प्रश्न पण विचारला होता, आर बी आयच्या दुसऱ्या अनुसूचीमध्ये ज्या बँकेची नोंद करण्यात आली आहे त्या बँकांना अनुसूचित बँका म्हणतात. आणि ज्याची ज्या बँकांची दुसऱ्या अनुसूचीत नोंदणी नाही, नोंद केली नाही, अशा बँकांना गैर अनुसूचित बँक असं म्हणायचं. त्याच्या पुढची कन्सेप्ट आहे N T D N T N D T L. N D T L म्हणजे काय? Net demand and time liabilities, म्हणजे काय, निव्वळ मागणी आणि मुदत ठेवी. ज्या जे आपण बँकेत व्यवहार करतो कर्ज त्यात मागणी असतात आणि काही मुदती ठेवी असतात, तशा त्याला आपण एन टी डी एल म्हणायचं. मग सी आर आर म्हणजे काय, की सर्व अनुसूचित बँकांना एन टी डी एल ठेवी ज्या काही ठेवलेल्या असतात त्या बँकामध्ये त्या प्रमाणात एन टी डी एल ते एन टी एन डी टी एलच्या प्रमाणात काही रक्कम, काही प्रमाण जे आर बी आयने ठरवलेलं असतं ती रक्कम आर बी आयमध्ये ठेवावी लागते. म्हणजे कोण आर बी आयच ठरवते सी आर आर किती असावा आणि त्या त्या बँकांना त्यांचा जे काही रोख निधी आहे तो आर बी आयमध्ये ठेवावा लागतो आणि त्यालाच आपण काय म्हणायचं, सी आर आर म्हणतो. लक्षात घ्या, गैर अनुसूचित बँकांना सी आर आरचं बंधन असतं, पण त्यांना आपल्या ठेवी आर बी आयकडे ठेवावं लागत नाही, त्या स्वतःकडेच ठेवावं लागतात. नरसिंह नरसिंहन समितीने काय सांगितलं होतं, एक्क्याण्णवची समिती होती ती, त्यांनी सांग सांगितलं होतं की सी आर आर कमी करा. कमी किती सांगितलं होतं तर पंधरा टक्क्यावरनं दहा टक्के सांगितलं होतं. ओके, मग आता सी आर आरची न्यूनतम मर्यादा किती ठरवले, तीन टक्के ते पंधरा टक्के, उच्चतम मर्यादा पंधरा टक्के आणि न्यूनतम तीन टक्के. त्यांचे पत नियंत्रणाचं साधन म्हणून मग त्याचा इफेक्ट काय होतो मार्केटमध्ये, त्याचा परिणाम काय होतो, जर आर बी आयने सी आर आर वाढवला तर काय होतं आणि आर बी आयने सी आर आर कमी केलं तर काय होतं. ज्यावेळी R B I C R R वाढवतं म्हणजे काय की बँकांना आपल्याजवळची जास्त रक्कम आर बी आयकडे ठेवायची, म्हणजे काय होणार, त्यांच्याकडं लोन कर्ज वगैरे द्यायला पैसा कमी उपलब्ध होणार, बरोबर. त्याच्यामुळे पत नियंत्रण आपलं पतनिर्मिती कमी होणार. जर आर बी आयने सी आर आर वाढवला तर पतनिर्मिती कमी होते. ओके, म्हणजेच काय, पतसंकोच घडून येतो. आणि आर बी आयने सी आर आरचा दर कमी केला तर काय होईल, बँकांना काय करता येईल, त्यांचा पैसा आर बी आयकडे कमी ठेवता येईल आणि आप जास्त पैसा त्यांना वापरायला मिळेल. त्याच्यामुळं पतनिर्मिती जास्त होईल, अनेकांना बँका कर्ज देऊ शकतील, त्याच्यामुळे पतनिर्मिती जास्तच होईल, पतसंकोच घडून येणार नाही, बरोबर. हां, मग आणि अजून मंदीत काय होतं आणि तेजीत काय होतं, सी आर आरचा परिणाम कसा असेल, तर मंदीमध्ये तेजीमध्ये R B I C R R दरात काय करेल, वाढ करेल, जेणेकरून लोकांच्या हातातून पैसा काढून घेईल. त्याच पद्धतीनं मंदीत काय करेल, R B I C R R कमी करेल. काय होईल, सी आर आर कमी केल्यानंतर बँकेकडे पैसा जास्त उपलब्ध राहील आणि पैसा बँक लोकांना जास्त प्रमाणात कर्ज उपलब्ध करून देईल. ओके, असं फॉरेस्टला दोन हजार चौदाला हा प्रश्न विचारला होता ह्याच्या सी आर आर म्हणजे जर आर बी आयकडून सी आर आरमध्ये घट केलं तर त्याचा परिणाम काय होईल, तर व्यापाऱ्याकडं व्यापारी बँकाकडे कर्ज घेण्यासाठी अधिक पैसा उपलब्ध होईल. ओके, बँका सी आर आर रकमेवर कोणताही परतावा मिळवू शकत नाही. आणि बँकाच्या मध्ये जी तरलता असते, लिक्विडिटी, बँकाची तरलता ती नियंत्रित करण्यासाठी सुद्धा आर बी आयचा वापर करते. सी आर आरमुळे तरलता नियंत्रित होऊन पत नियंत्रण होते, म्हणून पत नियंत्रणाचे हे सर्वात प्रभावी साधन आहे आर बी आयचं. समजलं? Okay, thank you.